नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत उन्हाळी वाळवणातील एक प्रकार, तो म्हणजे उपवासाची साबुदाणा आणि बटाट्याची चकली. ही चकली करायला अतिशय सोपी आहे. तळल्यानंतर दुपटीने फुलते. तुम्ही इथं बघू शकता चकलीचा ओरिजिनल आकार आणि तळल्यानंतरचा आकार, आणि तितकीच क्रिस्पी होते, आतून पोकळ होते आणि अजिबात तेल याला म्हणजे जास्त तेल ही चकली शोषून घेत नाही. तर तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पुढे बघू शकतायत. तर तुम्ही इथं व्हिडिओमध्ये बघितलंच आहे, आपली जी चकली आहे ती किती छान पोकळ झालेली आहे आतून आणि वरून किती छान क्रिस्पी झाली. अजिबात तेलकट चकलीही झालेली नाही आहे. अगदी कमी साहित्यात होते आणि 2 दिवसात आरामात घरातल्या घरात वाळवली तरी सुकते. तर चला पटकन बघून घे यासाठी लागणारे साहित्य. इथं मी जवळपास 2 वाटी म्हणजे अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. तो छान 4 ते 5 पाणी धुवून घेतलेला आहे आणि त्याला आपल्याला अर्धा ते पाऊण तास आता पाण्यात असं भिजवून घ्यायचं आहे. अर्ध्या ते पाऊण तासानंतर आपण जे आहे साबुदाण्याचं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि साबुदाणा जो आहे तो झाकून द्यायचा आहे एक 4 ते 5 तासांसाठी. आता तुम्ही इथं बघू शकताय आपला जो साबुदाणा आहे तो 4 ते 5 तासांनंतर अगदी व्यवस्थित भिजला गेला आहे आणि जो साबुदाणा आहे तो त्याला आपण हाताने छान असा मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे साबुदाणा छान फुलून येतो आणि जी चकली आहे ती अगदी छान होते. आता जेवढा आपण साबुदाणा घेतला आहे त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. अगदी कडकडीत हे पाणी गरम करायचं आहे आणि जो आपण साबुदाणा भिजवून घेतला होता त्याच्या एक बोट वरती येईल म्हणजे 1 इंच वरती आपल्याला हे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून याला पुन्हा रात्रभर आपल्याला याच प्रकारे झाकून ठेवायचं आहे. तर आता मी जो आहे साबुदाणा छान असा पाण्यात भिजवून घेतला आहे. अगदी कडकडीत पाणी आपण इथं टाकलेलं आहे आणि तो साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. एक बोट तुम्ही बघू शकता वरती पाणी घेतलेलं आहे, म्हणजे साबुदाणा छान फुलून येतो आणि अगदी मऊसूत असा हा साबुदाणा होतो. आता आपण याला झाकून ठेवणार आहोत रात्रभर. त्यानंतर जे आहे आपण पुढची आता रात्रभर साबुदाणा आपला भिजवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता सकाळी जो आहे आपला साबुदाणा अगदी मऊसूत असा भिजला गेलेला आहे. बोटाने स्मॅश केला तरी तो स्मॅश होत आहे, म्हणजे खूपच सुंदर असा मऊसूत हा साबुदाणा भिजला होता. आता मी याला एक पुरण गाळायच्या चाळणीत साबुदाणा काढून घेते आणि आपल्याला त्याचं पीठ करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी तो स्मॅश करून घ्यायचा आहे. आता मी इथं पुरण गाळायची एक गाळणी घेतलेली, खाली भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यानंतर चमच्याच्या सहाय्याने आपण ह्या पुरण गाळायच्या गाळणीमध्ये हा जो साबुदाणा आहे तो बारीक करून घेणार आहोत. तुम्हाला ही मेहनत नसेल करायची, तुम्ही मिक्सरमध्ये डायरेक्टली फिरवला तरी चालणार आहे, पण मला ह्या मेथडने जरा सोपा जातो करायला, म्हणजेच मिक्सरचे भांडे वगैरे भरायचं काम पडत नाही आणि अगदी पटकन हा साबुदाणा होतो, कारण की तो आपण रात्रभर भिजवून ठेवलेला असतो. आता तुम्ही बघू शकता आपला जो साबुदाणा आहे तो पूर्णपणे आपला छान असा स्मॅश करून झालेला आहे, म्हणजे पुरण गाळायच्या गाळणीतून त्याचं पीठ करून झालेलं आहे. त्यानंतर जेवढा मी इथे साबुदाणा भिजवला होता त्याच प्रमाणात म्हणजे अर्धा किलो मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. जर बटाटे बॉईल करताना तुम्ही हे बटाटेही जर रात्रीच बॉईल करून ठेवले तर हे बटाटे साल काढायलाही सोपे पडतात आणि किसायलाही जड जात नाही आणि अगदी छान असे हे किसून होतात. तर इथं आपण बटाट्यांची सर्व साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता किसणीवर मी ते किसून घेत आहे. त्यांना तुम्ही स्मॅश केलं तरी चालेल, पण किसून घेतलं म्हणजे त्याचा जो टेक्स्चर आहे तो खूप छान असा टेक्स्चर होतो. आता इथं आपले जे आहेत सर्व बटाटे किसून झाले आहेत. आपण बटाटे आणि साबुदाणा हे दोघं जे आहेत मिश्रण एकत्र करून घेणार आहोत आणि त्यांना चमच्याच्या साहाय्याने छान एकजीव करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने जर एकजीव होत नसतील तर हात स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण की आपण इथं वाळवणाचे पदार्थ बनवत आहोत. आणि हाताच्या साहाय्याने हे जे सर्व मिश्रण आहे ते छान एकजीव करून घ्यायचं आहे बटाटा आणि साबुदाण्याचं. तुम्ही इथं बघू शकताय मी आता इथं हाताचा वापर करून हे जे आपलं मिश्रण आहे ते छान असं एकजीव करून घेत आहे. म्हणजे बटाटा आणि साबुदाणा अगदी एकसारखा मिक्स होतो आणि चकली करायला जास्त काही प्रॉब्लेम येत नाही. तसेच या पद्धतीने जर चकली केली तर जो साबुदाणा आहे तो सोऱ्यामध्ये म्हणजे साच्यामध्ये न अटकता आपली जी चकली आहे ती खूप छान अशी सॉफ्ट होते. आता मी इथं जेवढा साबुदाणा घेतला आहे त्या प्रमाणानुसार अंदाजानेच 2 चम्मच मी जिरं घेत आहे. अख्खं जिरं मी इथं वापरत आहे. तुम्ही जिऱ्याची पावडर वापरली तरी चालेल, पण त्याने कलर जो आहे चकलीचा तो काळपट येतो. त्यानंतर लाल मिरची पावडर घेत आहे. लाल मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. म्हणजे जर जास्त तिखट खात असाल तर जास्त वापरलं तरी चालेल आणि याऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा घातला तरी चालणार आहे. यानंतर आपण यात चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. त्याऐवजी तुम्ही सैंधव मीठ वापरलं तरी चालेल. आणि हे जे साहित्य आहे पुन्हा हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्या अगोदर मी 1 वाटी साबुदाणा अख्खा काढून घेतला होता, कारण की मध्ये मध्ये हा साबुदाणा आलेला छान लागतो. तसेच 1 चमच मी इथं चिली फ्लेक्स टाकून घेत आहे. हे अगदी ऑप्शनल आहेत, नाही टाकले तरी चालेल, पण टाकले तर छान चव येते. तर पुन्हा हे सर्व जे साहित्य आहे आपण हाताच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित एकजीव करायचं आहे, म्हणजे आपल्याला जे आहे चकलीमध्ये हे सर्व सर्व साहित्य जे आहे ते समप्रमाणात येणार आहे आणि तेवढंच आपल्याला टेस्टी ही चकली तयार होणार आहे. तर इथे मी पुन्हा एकदा हाताच्या साहाय्याने सर्व साहित्य जे आहे आपलं मिक्स करून घेत आहे. छान एकजीव झाल्यानंतर आता पुढची प्रोसेस जी आहे त्यात तुम्हाला मी एक टिप सांगणार आहे, ज्यामुळे जी आहे चकली आपली पोकळ होते आणि खूप छान सॉफ्ट अशी ही चकली होते. तर ती पुढची प्रोसेस म्हणजे ट्रिक म्हणजे मी इथं गॅस चालू केलेला आहे आणि त्याच्यानंतर ही जी कढई आहे ही ह्या गॅसवर ठेवून द्यायची. 10 ते 15 मिनिटाला आपल्या हे जे मिश्रण आहे चकलीचं ते शिजवून घ्यायचे. त्यामुळे काय होतं की चकली जी आहे त्यातून छान पोकळ होते आणि खूप नरम लागते. अगदी ज्या व्यक्तीला दात नाही तो सुद्धा आपली जी आहे ही चकली खाऊ शकतोय आणि ती चकली जी आहे ती छान फुलून येते आणि तितकीच टेस्टी पण होते. तर इथं कंटिन्यू मी एक आपलं जो आहे मिश्रण ते छान मिक्स करून घेत आहे, म्हणजे ते कढईला लागणार नाही. जर मिश्रण जास्त असेल तर तुम्ही पातेल्याचा वापर केला तरी चालणार आहे. तर मी इथं जे आहे कंटिन्यू हात चालवून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता हळूहळू आपल्या जे मिश्रणाचा आहे तो कलर चेंज व्हायला लागलेला आहे आणि आपलं जे चकलीचं मिश्रण आहे ते छान शिजून यायला लागलेलं आहे. याला जास्त वेळ लागत नाही, एक 10 ते 15 मिनिटात हे जे आहे मिश्रण छान शिजून येतं. आता तुम्ही बघू शकता इथं मी थोडंसं वाटीभर कच्चं जे मिश्रण होतं ते काढून ठेवलं होतं आणि इथं आपण बघू शकता जे शिजवलेलं आपलं मिश्रण आहे त्याचा कलर, दोघं कलरांमध्ये डिफरन्स हा तुम्हाला दिसतच असेल. आपलं जे आहे मिश्रण छान शिजून झालं आहे. त्यानंतर आपण ते गॅसवरून काढून घ्यायचं आहे. एक 7 ते 8 मिनटं तसंच त्याला थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे जे आहे त्याला चटका लागत नाही. आणि मिश्रण पुन्हा एकदा छान एकजीव करून घेतल्यानंतर मी इथं आता याच्या चकल्या करून घेणार आहे. इथं जो मी सोऱ्या घेतलेला आहे त्याची जी चकती आहे ती बारीक असते आणि त्यानंतर आपण जे मिश्रण आहे ते गरम असतं, त्या हाताला चटका बसतो, म्हणून मी इथं एक पायपिंग बॅग तयार करून घेतली, म्हणजे तेलाचं पाऊच घेतलेलं आहे, त्याला जे आहे केकचं एक नोझल लावलेलं आहे आणि त्याच्या साहाय्याने आपण ह्या चकल्या करून घेत आहोत. त्यामुळे काय होतं की चकली जी आहे ती छान पडते, त्याला काटे छान येतात, चकलीला काटेरी चकली होते आणि जो आहे सोऱ्याचा चटका अजिबात आपल्याला लागत नाही आणि चकली जी आहे ती खूप छान पट्टपट्ट होते. तुम्ही बघू शकता इथे माझा स्पीड आणि चकली किती सुंदर होत आहे. आणि जी आहे चकली शिजवून घेतल्यामुळे पीठ जे आहे ते खूप छान स्मूथली पडतं. त्यानंतर आपण जो साबुदाणा आहे तो वाटून घेतलेला आहे, त्यामुळे तो कुठल्याही प्रकारे इथं अडकत नाही. आता शेवटचं जे आहे एक 4 ते 5 चकल्या मी तुम्हाला सोऱ्याच्या साहाय्याने करून दाखवत आहे, म्हणजे साच्याच्या साहाय्याने करून दाखवत आहे, तर त्याही खूप छान अशा व्यवस्थित होत आहेत. तर तुम्हीसुद्धा एकदा ही चकली एकदा नक्की ट्राय करून बघा, मी डेफिनेटली सांगते तुम्हाला. यानंतर जे आहे तुम्ही चकली करण्याची हीच पद्धत वापराल. तर इथं जे आहेत आपल्या छान चकल्या तयार झालेल्या आहेत, यांना आपण घरातच करून घेतलेले आहे. मी फॅनखालीच यांना एक दिवस वाळवून घेतलं होतं, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना ताटामध्ये काढून छान सुकवून घेतलं होतं. 2 दिवसात ह्या चकल्या अगदी खडखडीत वाढतात ताटामध्ये थोड्या उन्हात ठेवल्यानंतर. तर तुम्ही इथं बघू शकता आपली चकली तयार झालेली. 2 ते 3 दिवसानंतर आपली जी चकली आहे ती छान वाळवली गेली, तुम्ही बघू शकताय. आता जे आहे मी तुम्हाला ही चकली तळून दाखवत आहे. गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यात मी तुम्हाला ही चकली तळून दाखवणार आहे. आपलं तेल व्यवस्थित गरम झालं आहे, त्याच्यानंतर मी यात 2 ते 3 चकल्या टाकून दाखवत आहे. तुम्ही बघू शकताय चकली जी आहे ती छान फुलून वरती आली आहे. जर तुम्हाला चकली जास्त प्रमाणात करायची असेल तर जे प्रमाण मी इथं घेतलेलं आहे तुम्ही त्याच्या दुपटीने प्रमाण घेऊ शकता आणि आपली जी चकली आहे ती डबल प्रमाणात करू शकतात. इथं जे मी प्रमाण घेतलं होतं अर्धा किलो साबुदाणा व अर्धा किलो बटाटा, या प्रमाणामध्ये तुमच्या जवळपास 100 ते 110 चकल्या आरामात होतात. आता याच्यानंतर तुम्हाला वाळवणाचा कुठला पदार्थ बघायचा असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर इथं आपली जी आहे उन्हाळा स्पेशल उपवासाची चकली जी आहे ती तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा व अशा छान छान जुन्या व पारंपरिक नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
व Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.